न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Chalisgaon येथील भडगाव रोडवरील हॉटेल मनसुख येथे बावीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीदरम्यान हॉटेलमध्ये असलेल्या जनरेटरच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाल्याने परिस्थिती आणखी गंभीर झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मोठ्या धाडसाने आत अडकलेल्या सहा ते सात नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढत त्यांचे प्राण वाचविले आहेत. पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला आहे. या मदत कार्यादरम्यान पी एस I Ganesh Saykar यांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना तात्काळ वैद्यकीय उपचार देण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. याशिवाय सुरेश पोपट महाजन वय शेहेचाळीस यांना पाठीला आणि पायाला भाजल्यामुळे, तर मयूर लक्ष्मण कुमावत यांना उजव्या हाताला आणि पायाला भाजल्यामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. फायर ब्रिगेडच्या मदतीने आग पूर्णपणे नियंत्रणात आणण्यात आली असून अधिकृत तपास सुरू आहे. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज आणि संबंधित माहिती तपासासाठी सुरक्षित ठेवण्यात आली आहे. या घटनेत पोलिसांनी दाखवलेले प्रसंगावधान आणि धाडस खरोखरच कौतुकास्पद आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सदैव तत्पर असल्याचे यावेळी पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. police उपनिरीक्षक गणेश सायकर, police हवालदार अजय पाटील, नितीन वाल्हे, संदीप पाटील, police शिपाई दीपक चौधरी, ज्ञानेश्वर पाटोळे, समाधान पाटील, विलास पवार, प्रवीण पवार आणि राहुल नारेकर यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, चाळीसगाव.